नमस्कार, माझं नाव आहे Sandeep Mangaonkar आणि माझ्या स्वामी या नवीन व्ही ब्लॉगवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वामीचा लाँग फॉर्म आहे screen writing acting and many many more interesting thing. हा ब्लॉग सर्व ग वयोगटातील अशा लोकांसाठी ज्यांना अभिनय क्षेत्रात खास करून स्क्रीन ॲक्टिंगमध्ये पदार्पण करायचं आहे, त्यांच्यासाठी हा ब्लॉग मी सुरू करतो आहे. मी सुद्धा तुमच्यासारखाच ॲक्टिंगमध्ये येण्यासाठी धडपडत होतो आणि बराच वेळ आणि शक्ती खर्च झाली माझी योग्य ती लोकं शोधण्यामध्ये, योग्य त्या लोकांना कॉन्टॅक्ट करण्यामध्ये. आणि मग मी असं ठरवलं की जसं माझा वेळ आणि पैसा फुकट गेला तसा या क्षेत्रात जे नव्याने येऊ इच्छितात त्यांच्या बाबतीत होऊ नये. कारण असं आहे की अतिउत्साहामध्ये आपण कुठेही ॲडमिशन घेतो, कोणालाही भेटतो, कोणालाही फोटोज देतो. ह्या क्षेत्रातली काहीच माहिती नसताना आपल्या बऱ्याच काही कल्पना असतात, स्वप्न असतात म्हणा ना. तर ह्या चंदेरी दुनियेत उडी घेण्याआधी आपल्या स्वप्नांना पूर्ण करणाऱ्या पंखांना बळ ने देण्याआधी काही गोष्टींची माहिती असणं फार आवश्यक असतं. आणि मी म्हटलं मला जेवढं काय माहीत आहे किंवा नव्याने माहीत होत जाणार आहे तेवढं जरी मी तुम्हाला देऊ शकलो तरी तुम्हाला खूप मदत होईल, तुमची फसगत होणार नाही. ह्यासाठी मी हा ब्लॉग मराठीतून सुरू करायचं ठरवलं, कारण ह्या क्षेत्रात येणारे सगळेच काही श्रीमंत नसतात, काही खूप गरीब असतात, काही मध्यमवर्गीय असतात, काही शिक्षण सोडून येतात, काही नोकरी सोडून येतात, काही कुटुंब सोडून येतात. खरंच हे सगळं करणं गरजेचं असतं का ह्या क्षेत्रात येण्यासाठी? हे माहीत असणं फार गरजेचं आहे, अन्यथा आयुष्याचं खूप नुकसान होतं. ते होऊ नये आणि तुमच्यासारख्या लोकांना मी काही देऊ शकलो, मदत करू शकलो तर ते माझं अहोभाग्य असेल. म्हणून मी हा व्ही ब्लॉग सुरू करतो आहे. ह्या व्ही ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि याचे सगळे एपिसोड तुम्ही बघा, कारण ह्या एपिसोडमध्ये मी का, कधी, कुठे, कोणाबरोबर, कसे याबद्दल दोन शब्द माझे व्यक्त करणार आहे. जे अनुभव मला आले, जी माहिती मला आली मिळाली ती मी तुम्हाला देणार आहे. या क्षेत्रातल्या बऱ्या वाईट गोष्टी ज्या मला अनुभवाला येतील त्या तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम एपिसोड वनमध्ये आजचा विषय घेऊया की स्क्रीन ॲक्टिंगमध्ये रायटिंगमध्ये उडी घेण्याआधी काय पूर्वतयारी असायला पाहिजे. आजच्या भागात मी तुम्हाला एवढंच सांगेन की इथे खूप मेहनत करण्याची, पहिली शारीरिक मेहनत करण्याची तुमची तयारी पाहिजे. तुमचं शिक्षण किती आहे, तुमची भाषा कशी आहे, तुमचं उत्पन्न किती आहे, हे मुद्दे नंतर येतात. पण सर्वप्रथम बारा ते चौदा तास शारीरिक कष्टाची तयारी असायला हवी. कारण आज जे स्क्रीन ॲक्टिंग या क्षेत्रात आहेत ते सकाळी नऊ वाजता सेटवर हजर होतात आणि रात्री नऊच्या नंतर दहा, अकरा, बारा, एक जसं असेल तसं तेवढा वेळ थांबतात आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी नीट नऊ वाजता सेटवर येतात. दुसरी गोष्ट, तुम्ही अभिनय शिकल्या शिक्षा तुमची कोण निवड करेल असं नाही आहे. तुम्हाला आधी परफॉर्मन्स द्यावा लागतो. छोट छोटे छोटे रील्स बनवा, छोट्या छोट्या वेब सिरीज, मालिकांमध्ये कामं करा, स्वतःला सिद्ध करा. त्याच्यानंतर तुम्हाला कामं यायला सुरुवात होते. आणि तेवढे दिवस सर्वाईव्ह करण्यासाठी मग त्याच्यात कोणाला एक महिना लागू शकतो, कोणाला एक वर्ष लागू शकतो. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. जर तसं नसेल तर आधी तुम्ही नोकरी करा, व्यवसाय करा, एक वर्ष तुम्हाला पुरेल एवढं आर्थिक तरतूद करून ठेवा आणि मगच या क्षेत्रात या. आजच्या भागात मी तुम्हाला एवढंच सांगितलं. उद्याच्या भागात मी तुम्हाला सांगेन ह्या क्षेत्रामध्ये प्रवेश कसा करायचा आणि कोणाला भेटायचं. तुर्तास बाय. कॉमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या काही शंका असतील तर टाकत चला. तुम्हाला काही प्रश्न पडले असतील आणि मी त्याचं नि शंका निरसन करू शकलो तर मला आनंदच होईल. मी काही फार मोठा अनुभवी कलाकार, दिग्दर्शक, निर्माता नाही आहे, पण या क्षेत्राची काही अंशी बरी वाईट माहिती घेतलेला माणूस आहे आणि माझा अनुभव तुम्हाला नक्कीच कामाला येईल. बाय.